नमस्कार मित्रांनो, आज दहा मे. आजही महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा अलर्ट आहे. काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची स्थिती बघायला मिळेल, तर काही भागामध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होऊन वादळी वारे तसेच काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मागील तीन चार दिवसापासून होत असलेल्या पावसामुळे जो काही उन्हाचा चटका आहे किंवा उष्णता आहे ती कमी झालेली आहे. वातावरणात गारवा बघायला मिळत आहे. आजही राज्यात पावसाची शक्यता आहे. सकाळपासूनच पावसाचे वातावरण कोणत्या भागामध्ये बघायला मिळू शकते, तर दक्षिण कोकण, रत्नागिरी, सांगली वगैरे या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात सकाळपासूनच पावसाचे वातावरण बघायला मिळेल. दुपारी देखील काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी या परिसरामध्ये बघायला मिळू शकतात. दुपारनंतर कोकण पट्ट्यामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये वलसाड, पालघर, मुंबई, संपूर्ण कोकणपट्टा या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही भागामध्ये वारे देखील बघायला मिळतील. रोहा, पेण, अलिबाग, खोपोली, तसेच इकडे गोरेगाव, प्रतापगड, दापोली, चिपळूण, त्याचबरोबर गुहागर, मगजन, पठाण, साखरपा, रत्नागिरी, इकडं राजापूर, कोल्हापूर, फोंडा, गारगोटी, सावंतवाडीपर्यंत मित्रांनो या को पूर्ण कोकणपट्ट्यामध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. तर ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. काही ठिकाणी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील दुपारनंतर हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. यानंतर मित्रांनो दुपारनंतर नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये काहीसं ढगाळ वातावरण बघायला मिळेल. काही काही ठिकाणी हलका पाऊस देखील बघायला मिळू शकतो. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत जे काही कोकणपट्टा आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचे वातावरण बनलेलं राहील, हेच वातावरण काहीच आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे नाशिक तसेच अहिल्यानगर, त्याचबरोबर सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये देखील दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू ढगाळ वातावरण स्थिती, तर काही ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. वादळी वारे पावसामध्ये बघायला मिळतील काही ठिकाणी. तसेच उत्तर भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील काहीसं ढगाळ वातावरणासह किंवा मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. मराठवाड्यात आज जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण दुपारनंतर काही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये बीड, नांदेड, लातूर, धाराशिव विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये, अहिल्यानगरमध्ये तसेच पुणे विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचे वातावरण निर्माण होईल. वाऱ्यासह काही काही ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. काही ठिकाणी जोरदार वारे देखील बघायला मिळण्याची शक्यता आहे.
हेच वातावरण संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत आपल्याला इतरत्र बघायला मिळेल, जसं की नाशिक, अहिल्यानगर, मराठवाड्यातील काही भागामध्ये. मराठवाड्यात पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे, ती नाकारता येणार नाही. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत, रात्री मध्यरात्रीपर्यंत काही काही ठिकाणी मराठवाड्यात आपल्याला हलका पाऊस बघायला मिळू शकतो. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.